या सगळे तिळगुळ खायला. तिळगुळ करायले बघा लाईव्हला. चला म्हणलं. तिळगुळ, तिळाचे लाडू. तुमच्या इकडे काय म्हणतात? तिळगुळ म्हणतात का लाडू म्हणतात, लड्डू म्हणतात?
हाय सगळ्यांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. काले गेले आजही द्यावे. जमायले का नाही? लय लाडू पोळतात हाताला. आता करताना मज्जा येते, हाताला पोळून पोळून सगळं लाल होऊन.
बघा कसे छान आहेत बारीक बारीक. उपवासी राहिले चिलपिलाची माय. लय पोळतंय हाताला आता. पाणी घ्यावं लागेल का हात बुडवायला.
आता कुठं बसू म्हणून इथंच करायला. चला असं करून घ्यायला. थोडं पोळू लागलं तर पाण्यात हात बुडवायचे, तेवढं पोळत नाही. आपल्याला जेवढे मोठे बारीक करायचे तेवढे करून घ्यायचे. आता मी बारीक बारीकच करायचे. जमायलेत का नाही सांगा तुम्ही सगळेजण. बरं बरं, तुम्ही बनवल्या का वर्षाताई? आम्हाला तिळगुळ पाठवा.
Bye bye. गेली का वर्षा? जय भीम चंदन दादा. या तिळगुळ खायला सगळेजण.
मी बघलीच ना ते व्हिडिओ केली. मग तिचा
काय माहिती का? झालं काय?
मम्मी केलं.
मला हा बरं असं वाटतंय की तुम्हाला हिंगणी नाही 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 इथे हाय म्हणा.
Hi, hello hello hello.
लेकी येत ह्या दोन मया कशा वाटल्या?
कोण भैया?
माणसं.
दुसरं बापू पाठवू नको बरं.
हं?
नको पाठवू.
कुठं पाठवली?
दुसरीकडे इथंच राहू दे बरं, वर दिसतात मला.
कोणा कुठला लागला शिडीवर? हम्म. आम्ही आत्ताच पुरणपोळी खाल्ली, कढी भात, मिक्स भाजी. सोड सोड, हात हात लावू नको. भजे कुरडी. तुमचं चाललं का जेव? नाही नाही, आता स्वयंपाक तर करायचा आहे. आता म्हणलं तिळगुळ करून घ्यावा आधी आणि मग करावं संध्याकाळचा स्वयंपाक. तुला देऊ का आपण? करायच्यात बघा आम्हाला पुऱ्या कढ्या करायची, पुरी आणि कढी करायची.
आई.
आहो. काय बाबू?
इकडे बघ.
कवाचा? हा, मग गरम करा.
साडे दहा.
हा, फुटू द्या.
चल, काढ दे.
सगळेजण या तिळगुळ खायला. तिळगुळ खा आणि गोड गोड बोला. माघाऱ्या गोड बोला आणि देखता सुद्धा गोड बोला, तोंडावरही गोड बोला.
आम्ही हे दोन आहे.
मला दे की एक पान ग. कुठून आणलाय?
आणि इथं.
आठवले पाहिजे.
हा.
एक दे की आणखीन चिंगटी. आंध्रा बकरा आणतात का नाही?
नाही गं, कवळा.
चिंगटी आहे त्या, चिंगट्या बाय आहेत आमच्या. हम्म. चंदन दादा ओके. लाईक करायला विसरायचं नाही कोणी, भावानं बहिणी सगळेजण. मला वाटलं बारकं आले का? कुळाले हे कुळाले. हिंगणी कुठं आहे की हिंगणी? बरं बरं, हो पाठवतो. त्याला काय व्हायला पाठवायला पार्सल? पत्ता पाठवा, पार्सल पाठवू.
सलापावर कोण उड्या मारायले?
कोण नाही?
तुम्ही सलापावर आल्या का?
नाही, आम्ही इकडून आलो.
सलापावर येऊ नका.
व्हिडिओ करायला.
या तीळ. नका नका, तिकडे घेऊ नका म्हणत ना. तिकडं बा बाया बसले नको, लागल त्याच्या डोसक्याला. त्याला उठिलं का ना?
आई, मी धागा गोळा खेळायलो. आई.
कोणाला हाणू नका.
नाही.
हम्म तसं खेळा गपची. बाव राणीचा फोन यायलाय.
उचला फोन.
थांबा, थोडस लाविते जरा दमन पुन्हा.